नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. संसदेचं पावसाळी अधिवेशन सुरू झालेलं आहे आणि त्याच वेळेस नेमकं एक छायाचित्र कालपासून सगळीकडे व्हायरल होत आहे. समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव, त्यांच्या पत्नी आणि त्यांच्या पक्षाचे काही खासदार हे सगळे एका मस्जिदमध्ये बसलेले आहेत आणि त्यांचे तिथं जी काही चालू असायची ती बैठक चालू आहे. नंतर त्यांच्या प्रवक्त्यांनी, बाकीच्या सगळ्या नेत्यांनी अशी सारवासारव केली की त्यांचे एक खासदार जे आहेत तिथले ते इमाम आहेत आणि त्यांनी त्यांच्या घरी त्या मस्जिदीला लागून त्यांचं जे काही घर आहे तिथे चहा पाण्याला बोलवलं होतं ना, आम्ही सगळे तिथे गेलेलो होतो. ह्याच्याबद्दल आक्षेपार्ह काहीच नाही. अखिलेश यादव त्यांच्या पक्षाच्या काही खासदारांबरोबर एका मस्जिदमध्ये जाऊन बसलेले आहेत, बैठक करतायत, बरोबर त्यांच्या पत्नी आहेत, त्यांनी डोक्यावर काही घेतलेलं नाही. म्हणजे इस्लामच्या नियमानुसार स्त्रियांनी सगळं शरीर कसं झाकलेलं असावं, तर प्रत्यक्षामध्ये ते त्याचाही नियम पाळत नाहीत. आता ती तिथली प्रत्यक्ष बैठक कुठली असो, म्हणजे खरं तर हा त्यांचा त्यांचा प्रश्न आहे. पहिला जो आक्षेप येतो तो समोर प्रत्यक्ष इस्लामच्याच बंद्यांनी काही म्हणजे अनुयायांनी असा घेतलेला आहे की अशा पद्धतीची एखादी महिला जर मस्जिदमध्ये जाणार असेल तर तिला तुम्ही ही अलाउड कसं करता? मग दुसऱ्यांनी लगेच त्याच्यावरती प्रतिवाद करताना हा जो सगळा नियम आहे तो मुस्लिम महिलांसाठी आहे आणि ज्या महिला मुस्लिम नाही आहेत त्यांना काही असं बंधन नाही. <laughs> म्हणजे इतकी हसायची गोष्ट आहे की ह्याच लोकांनी जेव्हा योगी आदित्यनाथ हे महाकुंभ मेळ्यामध्ये जेव्हा त्यांनी पवित्र स्नान केलं होतं तेव्हा यांचं वाक्य असं होतं की धर्म का धंदा, हे वाक्य समाजवादी पक्षाचं अखिलेश यादव यांचं. त्या प्रयागराजमध्ये त्या पवित्र स्नान केल्याच्या नंतर त्या जागी म्हणजे सगळे स्वतः मुख्यमंत्री जाणार होते, काही मंत्री जाणार होते, म्हणून त्यांनी प्रत्यक्ष एक मंत्रिमंडळाची बैठकही तिथे घेतली. या सगळ्यांनी तेव्हा बोंब काय केली होती, धर्म का धंदा कर रहे. म्हणजे जर ते कुठल्या निमित्ताने त्या वेगवेगळे मंत्री त्यांच्या त्यांच्या वैयक्तिक ह्याच्यामध्ये जर तिथे जाणार असतील आणि कसेही सगळे मंत्री येत आहेत तर आपण त्याची बैठकच घेऊया, जेणेकरून दोन्ही कामं होऊ शकतील. हा विचार करून जेव्हा की मंत्रिमंडळाची बैठक घ्यायला कुठे घ्यावी, काय करावं हे प्रत्यक्ष पूर्णपणे सरकारचा आणि त्या मुख्यमंत्र्याचा अधिकार आहे. पण तरी यांनी तेव्हा टीका अशी केली होती की धर्म का धंदा. <clears throat> अगदी बरोबर आहे, ठीक आहे, तुमची टीका पण मान्य आहे. राम मंदिरच्या प्राणप्रतिष्ठेच्या कार्यक्रमाच्या वेळेस हे हजर का नाही झाले, तर हे भाजपनी कसं राजकीय केलेलं आहे, आमचं आमचं वैयक्तिक आहे, आम्ही जेव्हा जायचं तेव्हा किंवा राम जेव्हा आम्हाला बोलवेल तेव्हा आम्ही काय वाटेल ते सगळे शब्द तुम्ही माहिती आहेत. मागच्या वर्षीच्या राम मंदिराच्या म्हणजे रामललाच्या मूर्तीच्या प्राणप्रतिष्ठेच्या सोहळ्याचं 22 जानेवारी 2024ची गोष्ट ही. तेव्हा कोणी काय बोललं, कसं बोललं, हे विरोधी पक्षांनी काय बोंब केली हे सगळ्यांना माहिती आहे. आज इतकं 1.5 वर्ष उलटून गेले तरी हे कोणी तिथं प्रत्यक्षात गेलेले नाही.
महाकुंभच्या वेळेस सुद्धा ह्याच्यातले काही जणांनी जाऊन तिथे डुबक्या लावल्या, नदीमध्ये आंघोळ केली, पण प्रत्यक्ष टीका करताना तेव्हा योगी आदित्यनाथवरती असं म्हणाले होते की धर्म का धंदा. आता ह्या पार्श्वभूमीवरती एरवी तटस्थपणे कोणाला कुठं जावं काय करावं त्याचा त्याचा प्रश्न, त्याची चर्चा झालीच नसती. आता मुद्दा असा आहे की जेव्हा ह्या पार्श्वभूमीवरती संसदेचं अधिवेशन चालू आहे आणि त्या संसद परिसरामध्ये जवळ जी मस्जिद आहे त्या मस्जिदमध्ये जाऊन, आणि बाकीचे सगळे लोक नाही आहेत, तुमचे ठरून ठरून सगळे खासदार आहेत तिथे, म्हणजे तुम्ही तुमच्या संसदीय पक्षाची तिथे बैठक घेतात असा त्याच्यातून वरवर पाहता अर्थ निघतो. पण त्याहीपेक्षा ते बाजूला ठेवूयात आपण. पण जर तुमचे बर दुसरे कुठले नाहीये तिथे भक्त वगैरे सगळे जमा झालेले, अनुयायी जमा झालेले, इस्लामचे बाकी सगळे अनुयायी आहेत, तिथं काहीतरी यात्रा भरलेली आहे, त्या निमित्ताने हे गेले तरी आपण एक वेळ समजू शकतो. किंवा रमजानच्या काळामध्ये काहीतरी इफ्तारी तुम्ही करता सगळ्या पार्ट्या त्या सगळ्या, तेही आपण समजू शकतो संवाद साधण्यासाठी म्हणून. म्हणजे मुलायम त्या अखिलेश यांचंच वाक्य आहे की प्रत्येकाचा आस्थेचा विषय तिथं जाऊन चांगली गोष्ट आहे. मग तुम्हाला राम मंदिरात काय झालं न जायला मग, किंवा जे राम मंदिरात जातात त्यांच्यावरती टीका करायला काय झालं मग? जर तुम्हाला स्वतःला मस्जिदमध्ये जायचं, बसायचं, बैठक घ्यायचं स्वातंत्र्य पाहिजे आहे, तुम्ही ते उपभोगतात. आता तो फोटो समोर आलेला आहे. ह्या पार्श्वभूमीवरती म्हणजे तुम्ही स्वतः मस्जिदमध्ये जाऊन बसलेले आहात, तुमच्या खासदारांच्या सोबत, तुमच्या पत्नीसोबत, ती आधुनिक तिनं जी काही वस्त्र हे केली जी इस्लामला मंजूर नाही. मग हे सगळं असं असताना उलट आता जेव्हा बाकीचे कोणी त्याच्या त्याच्या धर्माच्या आस्थेप्रमाणे जर कुठं काही जात असेल तर तुम्ही त्याच्यावरती टीका कशी करता? मुद्दा हा आहे. भारतातल्या सेक्युलरिझमची व्याख्या अशी आहे का की तुम्हाला फक्त हिंदू धर्माच्या संदर्भातच सगळे सेक्युलरिझमचे किडे वरती येतात, तुमची वळवळ करतात, आणि बाकीच्या धर्माच्या संदर्भात जेव्हा विषय येतो तेव्हा सगळे गपचूप बसतात मिठाची गुळणी हे करून. म्हणजे हा जो मुद्दा आहे ना, हा आक्षेपार्ह आहे. मुलायम सिंग यादव यांचा जो पक्ष आहे समाजवादी पक्ष, या पक्षाने 1990ला कारसेवकांवरती ज्या पद्धतीनं गोळीबार केला, 16 कारसेवक मृत्यू पावले, तेव्हा मुलायम सिंग यांचं उद्दाम असं वाक्य की 30 जरी कारसेवक मेले असते तरी मी गोळीबार थांबला नसता, कारण की मुस्लिमांच्या हिताचं रक्षण करायचं, तेव्हाच यांचं वाक्य आहे मुलायम सिंग यांचं. तुम्ही जाणीवपूर्वक हिंदूंचे जे आस्था विषय आहे त्याच्यावरती अशा पद्धतीने हल्ले करता, प्रत्यक्षामध्ये तर गोळीबार केला, त्याच्यातून लोक मृत्यू पावले, हे सगळं समोर आहे. किंवा दुसरा एक मुद्दा याच निमित्तानं समोर येतो, तुम्हाला आस्थेचा विषय आहे ना, तुमच्या आस्थेचा, आणि हे वारंवार जेव्हा बाबरीचा किंवा आत्ता संबलचा जो मुद्दा येतो आहे त्या सगळ्यातून हे नेहमी पुढं करतात की 1992चा प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट, धर्मस्थळांच्या संदर्भातला 92ला आलेला कायदा असं सांगतो की 15 ऑगस्ट 1947ला ज्या धार्मिक स्थळाची स्थिती जी आहे ती तशीच ठेवायची. ठीक आहे. ह्याच्यामध्ये ज्ञानवापी ह्या ज्या सगळ्याचा वाद आहे त्या मशिदीचा आणि मंदिराचा, त्याच्यामधल्या त्याच्या तळघरामध्ये व्यास कुटुंबाला महाशृंगार गौरीची पूजा करायची परवानगी 1992 पर्यंत होती, ते पूजा करत होते. प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट असं सांगतोय की 1947ला जी स्थिती होती, मी तुम्हाला 1992ला मुलायम सिंग मुख्यमंत्री असताना तिथे पूजा होत होती हे ऍक्सेप्ट केलेलं आहे. मग तुम्ही अचानक ती पूजा बंद का केली? त्या तळघराला कुलूप का लावलं? म्हणजे जर प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्टनुसार हिंदूंना त्या ठिकाणी वरती मस्जिद आहे किंवा कुठं काय खाली तळघरामध्ये पूजा करायचा अधिकार तुम्ही दिलेला आहे आणि प्रत्यक्ष पूजा 1992 पर्यंत होत होती, मग प्लेसेस ऑफ वर्शिप ऍक्ट ह्याला वास्तूला लागेल कसा की जेव्हा की 1947ला त्या ठिकाणी हिंदू देवदेवतेची पूजा होत होती, 1992 पर्यंत होत होती आणि तुम्ही नंतर अचानक बंद केलं. म्हणजे जर तुम्हाला आता मशीदमध्ये जाऊन तुमच्या तुमच्या अनुयायांच्या सोबत काय तुमच्या त्या कार्यकर्त्यांच्या सोबत बैठक घ्यायची आहे, तुम्हाला तो पूर्णपणे अधिकार आहे का? तर तुम्ही सेक्युलर आहात, कुठे जाऊन करू शकता. मग दुसरीकडून बैठक सोडा, त्यांच्या त्यांच्या आस्थेचा विषय होता, जे पूजा करत होते त्याला बंदी का घातली? हा जो ढोंगीपणा आहे ना सेक्युलरिझमच्या नावाखाली म्हणून, ह्या सगळ्यांना धर्मसुधारणा, बाकीचे सगळे जे काय जे डोस, शहाणपण जे डोस द्यायचे आहेत ना ते फक्त हिंदूंना द्यायचे आहेत. आणि ह्यांचं स्वतःचं वर्तणूक ही त्या कट्टरपंथी इस्लामच्या अनुयायापेक्षाही कट्टर येते. म्हणजे चहापेक्षा किटली गरम, ते काय म्हणतील त्याच्यापेक्षा जास्त. म्हणजे ज्या काही इस्लामच्याच अनुयायांनी असा आक्षेप घेतलेला आहे की त्या ठिकाणी तुम्ही डिंपल यादव ज्या पद्धतीच्या वस्त्रामध्ये गेल्यात ते मंजूर नाही इस्लाम. पण हे म्हणजे त्यांच्यातले एक विद्वान असं सांगायला लागलेत की हे फक्त मुस्लिम महिलेसाठी आहे आणि बाकीच्यासाठी नाही. म्हणजे ही जी सगळी मानसिकता आहे ना विरोधी पक्षांची, आणि आता समाजवादी पक्षानं विशेषतः अखिलेश यादव यांनी काल जी बैठक केली त्याच्यावरून जे सगळे गोंधळ उडाल ते मुद्दा फार क्षुल्लक आहे खरं तर. तो वैयक्तिक माझ्यासारखं नेहमी म्हणेल की ज्यांना जिथं बैठक करायची तिथं करावी, त्या जर संस्थेने मंजूर केलं असेल तर त्याच्यामध्ये आक्षेप घेण्यासारखं काहीच मुद्दा नाही. पण हे स्वतःच जेव्हा हीच कृती दुसरे करतात त्यांच्या आस्थेचा विषय म्हणून, तेव्हा मात्र हे बोंब करणं धर्म का धंदा. आणि आता हा काय करतोय सेक्युलर बंदा मस्जिदमध्ये बसून. मुद्दा इथे आहे, इथेच थांबूया. धन्यवाद.